मुलांना लहानाचं मोठं करण्यासाठी जिनं रक्ताचं पाणी केलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्या आईला म्हातारपणी मुलांची साथ हवी असते. मुलं शिकून मोठी झाल्यावर आपापल्या म्हातारपणाची काठी बनून साथ देतील अशी तिची अपेक्षा असते. आयुष्यभर काबाडकष्ट केले, पण वृद्धापकाळात तिच्या थकलेल्या शरीरात काम करण्याचे त्राण मात्र राहत नाही. त्यामुळे तिला स्वतः कमावून खाणं कठीण जातं. अशा परिस्थितीत पोटच्या मुलांनी सांभाळलं तर ठीक, नाहीतर कुठं जावं अशा विवंचनेत ती वृद्धाश्रमाची वाट धरते. पण वृद्धाश्रमात राहणाऱ्या आईच्या मनात काय भावना असतील याचा विचार कधी मुलं करतात का? ज्या मुलांना बोलायला, चालायला शिकवलं तीच मुलं जेव्हा आईला अडचण समजून वृद्धाश्रमात सोडतात तेव्हा त्या माऊलीच्या काळजाला किती वेदना होत असतील याचा विचार कधी मुलं करतात का? सध्या सोशल मीडियावर एका निराधार माऊलीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एकटेपणामुळे खचलेल्या माऊलीचे शब्द ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. अशा वेळी निराधार झालेल्या आज अशी अनेक मुलं आहेत की जे वृद्ध आईवडिलांना त्यांच्या सुखी संसारातील अडथळा समजून त्यांना थेट वृद्धाश्रमाची वाट धरायला भाग पाडतात. आई-वडिलांनी उपसलेले कष्ट विसरून ते बायकोच्या सांगण्यावरून आई-वडिलांना आपल्यापासून दूर करतात. अशा वेळी निराधार झालेल्या आई-वडिलांकडे स्वतःच्या नशिबाला दोष देत रडण्यापेक्षा काही पर्याय उरत नाही. मग तिला मुलाची कितीही आठवण आली, काळजी वाटू लागली तरी ती त्याला भेटू शकत नाही. व्हायरल व्हिडिओतील आईच्या बाबतीत तेच घडल्याचे तिच्या बोलण्यावरून समजते की.
माऊलीच्या एक एक शब्द ऐकून तुमचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. पोटच्या मुलानं दूर लोटलं अशा वेळी वृद्धाश्रमात राहण्याशिवाय माऊलीकडे पर्याय उरला नाही. त्यामुळे मुलाच्या आठवणीत धाय मोकलून रडत ती देवाकडे लवकर मरण मागताना दिसते. यावेळी त्या माऊलीचा एक एक शब्द ऐकून तुमचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. माऊली सांगते, कुठे माझा जन्म झाला, कुठे माझं सासर गेलं, कुठे मी मरणाच्या दारी येऊन पोहोचली. भगवंता, तू पण सुखी राहा, आम्हाला पण सुखी ठेव. देवा, मला मरण देशील तर चालता चालता, चालता फिरता झटकन दे. मला असं लोळवत ठेवू नकोस. यावेळी डोळ्यात अश्रू दाटलेले ती माऊली सांगती, माझं कोणी नाही रडायला, मीच माझी रडून मोकळी होते. या आईचा एक एक शब्द काळजाला भिडणारा आहे. ते शब्द ऐकल्यावर डोळ्यातून चटकन पाणी येईल असे ते दृश्य आहे.